प्लॅटफॉर्म क्रमांक सहा वर आलेली लोकल पाच वाजून एकोणचाळीस मिनिटांनी मुंबई छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसला जाणारी बारा डब्यांची जलद लोकल आहे. ही लोकल डोंबिवली, ठाणे, मुलुंड, घाटकोपर.
चुकली दिशा तरीही हुकले न श्रेय सारे, वेड्या मुशाफिराला सामील सर्व तारे. मी चालतो अखंड चालायचे म्हणून, धुंदीत या गतीच्या सारेच पंथ प्यारे. डरतात वादळांना जे दास त्या ध्रुवाचे, हे शीड तोडले की अनुकूल सर्व वारे. मगरूर प्राक्तनाचा मी फाडला नकाशा, विझले तिथेच सारे ते मागचे इशारे. चुकली दिशा तरीही आकाश एक आहे, हे जाणतो तयाला वाटेल तेथ न्यारे. आशा तशी निराशा हे श्रेय सावश्रींचे, बेसावधास कैसे डसणार हे निखारे.
एका रात्रीत बोरिवली विभागात अनेक भिंतींवर कविता लिहिलेल्या आढळल्या. विद्रूप झालेल्या शहराला कलात्मक रूप देण्याचा प्रयत्न. ह्या कवितांचं परिसरातील लोकांकडून भरभरून कौतुक होत आहे. ह्या अज्ञात कवीचा शोध सुरूच. कवीचं नाव कवी स्वयं.
देखणे ते चेहरे जे प्रांजळाचे आरसे, गोरटे की सावळे या मोल नाही फारसे. तेच डोळे देखणे जे कोंडिती साऱ्या नभा, ओळीती दुःखे जनांच्या सांडिती नेत्रप्रभा. देखणे ते ओठ की जे ओविती मुक्ता फळे, आणि ज्यांच्या लाघवाने सत्य होते कोवळे. देखणे ते हात ज्यांना निर्मितीचे डोहळे, मंगलाने गंधलेले सुंदराचे सोहळे. देखणी ती पाऊले जी ध्यास पंथे चालती, वाळवंटातून सुद्धा स्वस्ती पद्मे रेखिती. देखणे ते स्कंद ज्याये सूळ नेता स्वेच्छया, लाभला देश प्राणा निश्चये पाळावया. देखणी ती जीवने जी तृप्तीची तीर्थोदके, चांदणे ज्यातून वाहे शुभ्र पाऱ्यासारखे. देखणा देहांत तो जो सागरी सूर्यास्तसा, अग्नीचा पेरून जातो रात्र गर्भी वारसा, अग्नीचा पेरून जातो रात्र गर्भी वारसा.